नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असून ही तुमच्या पवित्र प्रणालीवर पसंतीक्रम नोंदवण्याकरिताची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही अपडेट शेअर करायला आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण वेळच्या वेळी घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र प्रणालीवर पसंतीक्रम कधीपासून द्यायचा आहे याविषयीचे बरेचसे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये आपल्याला वारंवार विचारताना दिसत होते. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे जे तुम्हाला उपयोगी पडेल या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खाजगी शैक्षणिक संस्थांसाठीची सूचना पवित्र प्रणालीवर आलेली असून या सूचनेतून तुम्हाला या बाबीची पुढची जी कार्यवाही होणार आहे पवित्र प्रणालीद्वारे याविषयीची विस्तृत माहिती प्राप्त होईल. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता दहा तीन दोन हजार एकोणीस पासून लागू झाल्यामुळे पवित्र प्रणालीवर रोस्टर आणि जाहिरात देण्याची सुविधा ही बंद करण्यात आलेली आहे अशी सूचना दिलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा आपण ही अपडेट दिलेलीच आहे. त्यानंतर शासन निर्णय सात दोन दोन हजार एकोणीस नुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना एकास दहा या प्रमाणे प्रमाणानुसार मुलाखतीसाठीचे उमेदवार पवित्र पोर्टल मार्फत दिले जाणार आहे. आता या संबंधीचा सुद्धा अपडेट आपण दिलेला आहे, परंतु जेव्हा आपण कोल्हापूर खाजगी शैक्षणिक संस्था याचा अपडेट पाहिला होता, त्यांच्या माहितीमध्ये त्यांनी कितीही उमेदवार आम्ही बोलवू शकू अशा स्वरूपाची माहिती दिलेली होती, परंतु शासन निर्णय सात दोन दोन हजार एकोणीस नुसार एकास दहा प्रमाणात मुलाखतीचे उमेदवार हे बोलवले जाणार आहेत आणि हे सुद्धा पवित्र प्रणालीमार्फत दिले जाणार आहे, जे उमेदवार पसंतीक्रम नोंदवतील त्या अनुषंगाने. आता काही संस्थांनी मुलाखतीसाठी एकास दहा या प्रमाणात उमेदवार न पाठवताना एकास एक या प्रमाणात उमेदवार पाठवण्याची मागणी केलेली आहे. तुम्ही विचार करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे म्हटलेला आहे हा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की काही संस्थांना एकास दहा प्रमाणात उमेदवार न पाठवता त्यांनी डायरेक्टली एकास एक या प्रमाणात उमेदवार पाठवण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे पवित्र पोर्टल मार्फत मध्ये संस्थांच्या लॉग इनला ॲडव्हर्टाइजमेंट या मेनूमध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस इंटरव्ह्यू हा टॅब देण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, याविषयी सुद्धा आपण अगोदरच माहिती दिली आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर त्यांना दोन ऑप्शन दिसणार आहेत, विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू. तर विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू असे दोन टॅब राहणार आहेत. आता आपल्याला जेव्हा ह्या पवित्र प्रणालीवर जाहिरातीवर पसंतीक्रम नोंदवायचा आहे, ज्या खाजगी संस्थेच्या टॅबमध्ये आपल्याला आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे पसंतीक्रम नोंदवताना दिसून येतील. म्हणजेच ज्या शाळा विथ इंटरव्ह्यू घेणार आहेत आणि ज्या शाळा विदाऊट इंटरव्ह्यू घेणार आहेत त्या वेगळ्या टॅबमध्ये दिसून येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील महत्त्वपूर्ण बाबी तुम्ही समजून घेऊ शकता, ज्यामध्ये संस्थांना एकास दहा या प्रमाणात उमेदवार हवे असल्यास विथ इंटरव्ह्यू या बटनावर क्लिक करणार आहेत त्यांनी, आणि संस्थांना ज्यांना एकास एक प्रमाणात उमेदवार हवे आहे ते विदाऊट इंटरव्ह्यू या बटनावर क्लिक करणार आहेत. ज्या संस्था विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यू असा पर्याय निवड करणार नाहीत त्यांना आपोआपच विथ इंटरव्ह्यू असा पर्याय ग्राह्य धरला जाणार आहे आणि एकास दहा अशा प्रमाणातच उमेदवार मुलाखतीसाठी पाठवले जाणार आहेत. आणि सदरची सुविधा पहा तुम्ही, हा अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे जो आपल्याला समजून घ्यायचा आहे. सदरची सुविधा त्यांना अठरा तीन दोन हजार एकोणीस ते पंचवीस तीन दोन हजार एकोणीस या कालावधीसाठी सुरू राहणार आहे. याचाच अर्थ विद्यार्थी मित्रांनो, जो आपण पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा पाहिला होता की पवित्र प्रणालीवर पसंतीक्रम नोंदवण्यासाठी कधीपासून सुरुवात मिळणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो यांना अठरा ते पंचवीस तारखेपर्यंत विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू अशा दोन टॅबमध्ये माहिती नोंदवण्यासाठीचा कालावधी हा उपलब्ध करून दिला जाणार आहे. याचाच अर्थ जो पसंतीक्रम नोंदवण्याचा कालावधी असेल तो सव्वीस मार्चच्या पुढून येण्याची शक्यता आहे. तर त्याविषयीचे अपडेट्स आपण घेणारच आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही अत्यंत महत्त्वपूर्ण न्यूज शेअर करायला मात्र विसरू नका.